नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर 75% पीक विम्याची यादी फायनल झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जिल्हानिहाय, तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय पात्र शेतकरी संख्या, याचबरोबर त्या तालुक्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे, याचबरोबर त्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर तो निधी हेक्टरी किती रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, याचबरोबर कोणत्या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण जिल्हानिहाय, तालुकानिहाय, मंडळनिहाय पात्र शेतकरी संख्या व हेक्टरी रक्कम या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे नवीन अपडेट आहे. 19 मार्च 2024 रोजी हे नवीन अपडेट विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, आता या जिल्ह्यामध्ये, आता या सर्व जिल्ह्यामध्ये 75% पीक विम्याची यादी फायनल झालेली आहे. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. बीड जिल्ह्यातील 75% पीक विम्याची यादी आलेली आहे. मित्रांनो, आता बीड जिल्ह्यातील सर्वप्रथम 75% पीक विम्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्याच्यामध्ये मित्रांनो, बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील 15 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना, जवळपास ते 15 महसूल मंडळे आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये बीड जिल्ह्यातील बीड असेल, पाली असेल, नाळवंडी असेल, पिंपळनेर असेल, माळसजवळा असेल, पेडगाव असेल, राजुरी न असेल, कुर्ला असेल, पारगाव सिरास असेल, चारहाता असेल, घाटसावली असेल, मांजरसुंबा असेल, लिंबागणेश असेल, चौसाळा असेल किंवा येलमघाट असेल, या बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील 15 महसूल मंडळातील जवळपास 7171 शेतकऱ्यांना 5 कोटी 22 लाख रुपयाचा 75% पीक विमा पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. यामध्ये मित्रांनो, दुसरा तालुका पाटोदा आणि पाटोदा तालुक्यातील पाटोदा, दासखेड, थेरला, अमळनेर आणि कुसालंब या 5 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्यामध्ये मित्रांनो, पाटोदा तालुक्यातील 8877 शेतकऱ्यांना 6 कोटी 90 लाख रुपयाचा 75% पीक विमा म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तिसरा महत्वाचा जिल्हा, तिसरा महत्वाचा तालुका बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील शिरूर कासार, तिंतरवणी, रायमोहा, ब्रह्मनाथ, एलाम, गोमाळवाडा व खालापुरी या शिरूर कासार तालुक्यातील जवळपास 6 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना, या तालुक्यातील शेतकऱ्यांना जवळपास 2932 शेतकऱ्यांना 2 कोटी 85 लाख रुपयाचा पीक विमा 75% पीक विमा म्हणून विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये महत्वाचा जिल्हा, महत्वाचा तालुका पुढचा गेवराई. गेवराई तालुक्यातील गेवराई, गातेगाव, याचबरोबर धोंडराई, जातेगाव, पाचेगाव, सिरसदेवी, पडालशिंगी, तलवाडा, रेवकी, चकलांबा, कोळगाव, उमापूर आणि मादळमोही या जवळपास गेवराई तालुक्यातील 13 महसूल मंडळातील 5446 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 3 कोटी 44 लाख रुपयाचा पीक विमा 75% पीक विमा म्हणून जमा केला जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो महत्वाचा तालुका माजलगाव. माजलगाव तालुक्यातील पात्र 7 महसूल मंडळातील 19,027 पात्र शेतकऱ्यांना 14 कोटी 13 लाख रुपयाचा विमा मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो माजलगाव तालुक्यातील माजलगाव महसूल मंडळ, गंगा मसाला, मांजरत, किट्टी आडगाव, तालखेड, नित्रूड आणि नित्रूड या महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा बीड जिल्ह्यातील महत्वाचा तालुका आहे आष्टी आणि आष्टी तालुक्यातील 10 महसूल मंडळांचा समावेश 75% पीक विम्यासाठी करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो आष्टी असेल, टाकळशिंगी असेल, आष्टा न हा असेल, कडा असेल, धामणगाव असेल, याचबरोबर दैठण असेल, दौलावडगाव असेल, धानोरा असेल, देडगाव असेल आणि पिंपळा असेल. या आष्टी तालुक्यातील 10 महसूल मंडळातील 2535 पात्र शेतकरी बांधवांना 1 कोटी 49 लाख रुपयाचा 75% पीक विमा म्हणून विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा तालुका आहे आंबेजोगाई. बीड जिल्ह्यातील महत्वपूर्ण असा तालुका आंबेजोगाई आणि आंबेजोगाई तालुक्यातील 75% पीक विम्यासाठी आंबेजोगाई महसूल मंडळ, रडी, लोखंडी, सावरगाव, पाटोदा म, नांदूरघाट, बर्दापूर, उजनी हे 7 महसूल मंडळातील आंबेजोगाई तालुक्यातील 12,391 शेतकऱ्यांना 75% पीक विमा म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये या 12,391 शेतकऱ्यांना 12 कोटी 26 लाख रुपयाचा पीक विमा 75% पीक विमा म्हणून भेटणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा महत्वाचा तालुका केज आणि केज तालुक्यातील 9 महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये केज, युसुफ वडगाव, बनसारोळा, चिंचोली माळी, होन, हनुमंत पिंपरी, नांदूरघाट, विडा आणि मस्साजोग या केज तालुक्यातील 9 महसूल मंडळातील जवळपास 19,125 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 13 कोटी 7 लाख रुपयाचा 75% पीक विमा म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील पुढचा महत्वाचा तालुका परळी आणि परळी तालुक्यातील परळी असेल महसूल मंडळ, धर्मापुरी असेल, सिरसाळा असेल, नागापूर असेल, पिंपळगाव गाडे असेल किंवा मोहा असेल, या परळी तालुक्यातील 6 पात्र महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. ज्यामध्ये परळी तालुक्यातील या 6 महसूल मंडळातील 25,155 पात्र शेतकरी बांधवांना 16 कोटी 57 लाख रुपयाचा पीक विमा 75% पीक विमा म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्यामध्ये आता पुढचा महत्वाचा, ज्यामध्ये मित्रांनो पुढचा महत्वाचा असा तालुका आहे धारूर आणि धारूर तालुक्यातील धारूर असेल, तेलगाव असेल, मोहखेड असेल आणि अंजनगाव असेल, या धारूर तालुक्यातील जवळपास चार महसूल मंडळातील जवळपास पात्र शेतकरी बांधवांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. ज्यामध्ये धारूर तालुक्यातील 3541 पात्र शेतकरी बांधवांना 3 कोटी 86 लाख रुपयाच्या 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, आता बीड जिल्ह्यातील शेवटचा तालुका म्हणजे वडवणी आणि वडवणी तालुक्यातील वडवणी, कवळगाव आणि चिंचवण या 3 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये वडवणी तालुक्यातील 5401 पात्र शेतकरी बांधवांना 1 कोटी 47 लाख रुपयाचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर परिस्थिती जर बघितलं तर बीड जिल्ह्यातील 75% पीक विम्यासाठी अंबेजोगाई तालुक्यातील 12,391 शेतकरी, आष्टी तालुक्यातील 2535, बीड तालुक्यातील 7171, धारूर तालुक्यातील 3541 शेतकरी, याचबरोबर गेवराई तालुक्यातील 5446, केज तालुक्यातील 19,125, माजलगाव तालुक्यातील 19,027, याचबरोबर परळी तालुक्यातील 25,155, पाटोदा तालुक्यातील 8,877, शिरूर कासार तालुक्यातील 2,932, याचबरोबर वडवणी तालुक्यातील 5,401 इतके शेतकरी तालुकानिहाय पात्र करण्यात आलेले आहेत. ज्यामध्ये अंबेजोगाई तालुक्यातील शेतकऱ्यांना 12 कोटी 26 लाख, आष्टी तालुक्याला 1 कोटी 49 लाख, बीड तालुक्याला 5 कोटी 22 लाख, धारूर तालुक्याला 3 कोटी 86 लाख, गेवराई तालुक्याला 3 कोटी 44 लाख, केज तालुक्याला 13 कोटी 7 लाख, माजलगाव तालुक्याला 14 कोटी 13 लाख, परळी तालुक्याला 16 कोटी 57 लाख, पाटोदा तालुक्याला 6 कोटी 90 लाख, शिरूर तालुक्याला 2 कोटी 85 लाख आणि वडवणी तालुक्याला 1 कोटी 47 लाख असा 75% पीक विमा म्हणून विमा कंपनीच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि लवकर विमा कंपनीच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील या 11 तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्यासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.